नमस्कार, माझे एक गाणं आहे वृक्ष वृक्ष हा सोन्या हिऱ्याचा वृक्ष. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया वृक्ष वृक्ष हा सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. वृक्ष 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 हा सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. वृक्ष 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 हा सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. हिरे जडित मोती मूल्यवान मूल्यवान, तेजस्वी गुच्छ तेजस्वी गुच्छ. हिरे जडित मोती मूल्यवान मूल्यवान, तेजस्वी गुच्छ तेजस्वी गुच्छ. वृक्ष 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 हा सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. वृक्ष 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 देतोय शुद्ध हवा, सुंदर मन मोकळी, भरभर हवा भरभर हवा. देतोय शुद्ध हवा, सुंदर मन मोकळी, भरभर हवा भरभर हवा. नाही भेदभाव नाही कपट, सर्वांना देतो सुंदर हवा सुंदर हवा. नाही भेदभाव नाही कपट, सर्वांना देतो सुंदर हवा सुंदर हवा, सुंदर हवा सुंदर हवा. असा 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 सुंदर सुंदर वृक्ष, सुंदर सुंदर वृक्ष. असा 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 सुंदर सुंदर वृक्ष, सुंदर सुंदर वृक्ष. वृक्ष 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 सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. वृक्ष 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 सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. फळे देतो पुष्प देतो, डिंक देतो मध देतो. फळे देतो पुष्प देतो, डिंक देतो मध देतो. औषध तथा तथा जीवदान देतो जीवदान देतो, जीवदान देतो जीवदान देतो. मनुष्य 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 या समजेल केव्हा, या समजेल केव्हा, केव्हा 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 केव्हा. किती किती महान वृक्ष, किती किती महान वृक्ष, किती किती महान वृक्ष, किती किती महान वृक्ष. वृक्ष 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 हा सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. जीवन मनुष्याचे वृक्षावरच वृक्षावरच, जीवन मनुष्याचे वृक्षावरच वृक्षावरच, झाडावरच झाडावरच. पाणी अन्न जीवन यांचा यांचा हा खजिना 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 खजिना. हिऱ्या मोत्यांचा खजिना, हिऱ्या मोत्यांचा खजिना.
उपयोगी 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 हा वृक्ष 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 वृक्ष. उपयोगी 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 हा वृक्ष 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 वृक्ष. हा सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. छाया देतो, उन्हापासून रक्षण करतो. छाया देतो, उन्हापासून रक्षण करतो. हाच तारतो, हाच जगवतो, हाच जगवतो. जीव देतो, जीव देतो, जीव देतो. नवा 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 जोश देतो, जोश देतो. प्रेरणा देतो, प्रेरणा देतो. असा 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 मूल्यवान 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 अनमोल अनमोल वृक्ष, अनमोल अनमोल वृक्ष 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 वृक्ष. हा सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. प्रदूषण हाकालतो, विघ्न टाळतो. प्रदूषण हाकालतो, विघ्न टाळतो, विघ्न टाळतो. इतिहास घडवतो, इतिहास घडवतो. म्हणून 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 लावा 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 वृक्ष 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 वृक्ष. म्हणून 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 लावा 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 वृक्ष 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 वृक्ष. हा सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. हिरे जडित मोती, मूल्यवान मूल्यवान, तेजस्वी गुच्छ, तेजस्वी गुच्छ. हिरे जडित मोती, मूल्यवान मूल्यवान, तेजस्वी गुच्छ, तेजस्वी गुच्छ. वृक्ष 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 वृक्ष. हा सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या हिऱ्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष, सोन्या मोत्यांचा वृक्ष. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.